आपल्या पाल्याच्या करिअरची करत आहात काळजी? चिंता नको. स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र आहे तुमच्या पाठीशी. आपल्या पाल्याचा करिअर कल जाणून घेण्याकरिता स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र जत. विद्यार्थी आणि नोकर वर्गासाठी करिअर मार्गदर्शनाची सुवर्ण संधी. विद्यार्थी, नोकर वर्ग व व्यावसायिकांसाठी सायकोमेट्रिक टेस्टद्वारा 32 पाने रिपोर्टसह करिअर मार्गदर्शन, ऑनलाईन आणि ऑफलाईन. इयत्ता आठवी, नववी, दहावी 300 रुपयांमध्ये कल चाचणी, ॲप्टिट्यूड टेस्ट, 14 पानी report online. Doctor Ankush Sawant, MSc Maths, B.Ed, DCGC, RIE Bhopal, CCA Bangalore, D.Litt South America. आमचा पत्ता: स्नेहाकुंज, जत हायस्कूल शेजारी, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. आमचा मोबाईल क्रमांक 9822534049, 9421169149. विलंब नका करू, कारण योग्य मार्गदर्शन हीच यशाची गुरुकिल्ली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. स्त्रियांच्या वाढत्या आरोग्य समस्यांवर मात करण्यासाठी योगा हा सर्वोत्तम पर्याय. आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून पुरताच मर्यादित न ठेवता रोज योगसाधना आत्मसात करावी, सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सोमशेखर मोदी यांचे आवाहन. सप्टेंबर 2014मध्ये भारतीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्राच्या महासभेत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. वेगवेगळ्या योग विशेषज्ञ आणि इतर जगातील नेत्यांनी ते स्वीकारले. संयुक्त राष्ट्रांनी डिसेंबर 2014मध्ये 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केला. योगाची कल्पना ही पुरातन काळापासून झाली होती. योगा केल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले राहते. 21 जून हा योग दिन निवडण्याचे कारण म्हणजे हा वर्षाचा सर्वात मोठा दिवस असतो. याच निमित्ताने जत तालुक्यात देखील आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात योगकलेने साजरा करण्यात आला. यावेळी जतचे सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सोमशेखर मोदी यांनी सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा देत स्त्रियांच्या आरोग्याविषयी चिंता व्यक्त केली आहे. अलीकडच्या काळात स्त्रियांना अनेक आजारांचा सामना करावा लागत आहे व स्त्रियांच्या आरोग्य समस्येचा वाढता आलेख पाहता स्त्रियांच्या आरोग्याच्या समस्येवर केवळ योगसाधना हा ब्रह्मअस्त्र म्हणून काम करणार आहे. त्यामुळे जगातील प्रत्येक घटकाने नित्य योगसाधनाकरिता वेळ दिल्यास गंभीर आजाराला सुलभतेने रोखता येऊ शकते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूजद्वारे डॉक्टर मोदी यांनी केलेले नम्र आवाहन पाहूया त्यांच्या शब्दात.
जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात स्त्रियांना बऱ्याच आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे. ते हे आजार पिशवीचे, गर्भाशयाचे आजारसुद्धा खूप वाढलेले आहेत. ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी योगाचा जास्त प्रमाणात सवय लावून घ्यायला पाहिजे आपल्याला. आज एकच दिवस योगा न करता दररोज आपल्याला ती योग जीवनशैली आपण अंगीकारली पाहिजे. स्त्रियांचे आता साधारणतः गर्भाशयाचे आजार किंवा ब्लड प्रेशर किंवा डायबिटीस हे सर्व आजार स्त्रियांमध्ये खूप प्रमाणात वाढत चालले. या सर्व गोष्टीचं आपण योग अंगीकारलं तर दूर जातील आजार सर्व.
डॉक्टर साहेब, आपण एक जत तालुक्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून गेले अनेक वर्ष सुंदर अशी प्रॅक्टिस करता. आपली हातोटी या स्त्रीरोग तज्ज्ञाविषयी अतिशय सुंदर अशी आहे. आपण एक नामांकित स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून काम करता. मला एक सांगा, जागतिक आज जो योगा दिन आहे या निमित्तानं तुम्ही स्त्रीरोग या तज्ज्ञ या निमित्तानं तुम्ही स्त्रियांसाठी काय आवाहन करणार? योगा कशा पद्धतीनं करावा, योगा का करावा, याचं थोडक्यात महत्त्व आम्हाला कळेल का? आणि हा करत असताना केवळ हा 21 जून पुरता साजरी न करता त्या रोज करावा, यासाठी तुम्ही कसं भावनिक म्हणण्यापेक्षा कसं एक उत्तेजक आवाहन तुम्ही आमच्या लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीने करणार आहात?
कुटुंबाच्या दृष्टीनं स्त्रियांचं आरोग्य खूप महत्त्वाचं असते. स्त्री खूप सक्षम असेल किंवा निरोगी राहील तर सगळं कुटुंब निरोगी राहतं. म्हणून स्त्रियांनी योगा अंगीकारलं पाहिजे. आज एकच दिवस न करता दररोज योग जीवनशैली तिने अंगीकारलं तर तिचं कुटुंब आणि तिचे सगळं परिवार निरोगी राहण्याला मदत होईल.
योगा म्हणजे साधारण
योगा म्हणजे खूप नुसतं व्यायाम असं न करता योगिक जीवनशैली अंगीकारली पाहिजे. आपल्या चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजेत योगिक प्रमाणे. नुसतं व्यायाम न करता बाकीचे जे गोष्टी म्हणजे जीवनशैली म्हणजे थोडंसं वेळेवरचं जेवण आणि बाहेरचं फास्ट फूड न खाणं, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा योगिक जीवनशैलीमध्ये मोडतात.
एकंदरीतच हा 21 जून एक दिवसासाठी साजरा न करता
21 जून हे एक दिवसासाठी न साजरा करता पूर्ण आपल्या वर्षभर किंवा पुढच्या सगळ्याच आपल्या आयुष्यभर हे योग अंगीकारलं पाहिजे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.